पत्रकारांना कामकाजादरम्यान अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशात पत्रकारांचं आयुष्य सुकर करण्यासाठी सरकार सातत्यपूर्ण काम करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात काल ते बोलत होते. पहिली बातमी आपली असावी या स्पर्धेमुळे पत्रकार धडपडत असतात. या क्षेत्रात महिला पत्रकारांचं विशेषत्वानं कौतुक करावंसं वाटतं. बऱ्याच ठिकाणी मूलभूत सुविधा नसतानाही ते आपलं काम अचूकपणे बजावतात, असं ते म्हणाले. पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून पत्रकारांना सोबत घेऊन प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत सकारात्मक कार्यवाही केली जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. पुरस्कार सोहळ्यात उत्कृष्ट पत्रकार, कॅमेरामन, जीवनगौरव पुरस्कार आदींचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबईतल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीतल्या नवीन